नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भरती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण की स्वच्छ महाराष्ट्र अभियान टू पॉईंट झिरो याची आता भरती निघालेली आहे. यामध्ये कोण कोण पात्र असणार आहे, शैक्षणिक पात्रता, तुम्हाला पगार किती भेटणार आहे व यामध्ये तुमची वयोमर्यादा काय असणार आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एम पी एस सी मार्फत दोनशे तीस जागांची जी भरती निघालेली आहे ती जर व्हिडिओ नसेल बघितली, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही ती व्हिडिओ पण नक्की बघा. पहा मित्रांनो, तुम्हाला मी येथे वर्तमानपत्रामध्ये आलेले जाहिरातसुद्धा दाखवत आहे. याचे जे ॲप्लिकेशन लिंक असणार आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. यामध्ये पहिले पद असणार आहे राज्य स्तरीय तांत्रिक तज्ज्ञ, यासाठी चार जागा रिक्त आहेत. विभागीय तांत्रिक तज्ज्ञ यासाठी सहा जागा रिक्त आहेत. जिल्हास्तरीय तांत्रिक तज्ज्ञ यासाठी चौतीस जागा रिक्त आहेत. तर बघा की तुम्हाला पात्रता काय असणार आहे. राज्यस्तरीय तांत्रिक तज्ज्ञ यासाठी B A, B Tech, B plan किंवा एम एस सी केले असणे आवश्यक असणार आहे. जिल्हास्तरीय तांत्रिक यामध्ये तुम्हाला कोणत्याही शाखेमधून तुमची पदवी असणे आवश्यक असणार आहे, प्लस तुमची M S C I T झालेली असायला हवी. तर बघत की तुम्हाला वयमर्यादा काय असणार आहे. वयमर्यादा चाळीस वर्ष असणार आहे. चाळीसपेक्षा जास्त वय असलेले व्यक्ती इथे फॉर्म भरू शकत नाही. तर बघूयात की तुम्हाला आता पगार किती भेटणार आहे. तर बघा, राज्यस्तरीय तांत्रिक तज्ज्ञ यासाठी तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट हा साठ हजार असणार आहे. विभागीय तांत्रिक तज्ज्ञ यासाठी साठ हजार पगार असणार आहे आणि जिल्हास्तरीय तांत्रिक यासाठी पंचावन्न हजार तुम्हाला पगार भेटणार आहे. तर बघा, अर्ज करण्याची सुरुवात डेट आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही असणार आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. त्यानंतर तुम्हाला अर्ज कसं करायचं ते बघा. अर्ज तुम्हाला पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तर मित्रांनो, ही भरती कंत्राटी पद्धतीने म्हणजे अकरा महिन्यांच्या कालावधीसाठी तुमची भरती होणार आहे. यामध्ये जे पण कोणी पात्र आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.